सोलापूर शहरामध्ये श्री संत सेना नाभिक दुकानदार सेवाभावी संघटनेतर्फे श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांची मोफत कटिंग दाढी तसंच त्यांचे कपडे इस्त्री करणे व त्यांचे चपला बूट याला पॉलिश करून व रिपेरी करून देण्याचं काम येत आहे. उपलब्ध मंगल कार्यालय इथं संत श्री गजानन महाराज यांची पालखी आल्यानंतर संत सेना नाभिक दुकानदार संघटनेच्या वतीनं हे काम करण्यात आलं. संघटनेचे अध्यक्ष अभयकुमार कांती, शेखर कोंडापुरे, मोहन जमदाडे, शिवराज हडपत तसंच संजय जोगीपेटकर, अभयकुमार कांती, ज्ञानेश्वर काळे, किशोर शेटे, मनोहर मामा क्षीरसागर, शिवराज हडपत, भारतभाऊ क्षीरसागर, सिद्धराम रुद्राल, शेखर कोंडापुरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनीही या उपक्रमास भेट देऊन संत सेना नाभिक दुकानदार संघटनेच्या या सेवाभावी कामाचं कौतुक केलं.
आज सोलापुरामध्ये कालपासून तुम्ही बघितलं असेल, गजानन महाराजांची पालखी पंढरपूर इकडे पायी निघत असताना उपलब्ध मंगल कार्यालयात आल्यानंतर सोलापूरकरांनी भरघोस दर्शन करण्याकरता गर्दी केलेली आहे. पण खास नाभिक समाजाचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की आपण या वारीमध्ये सहभागी असलेले जे काय भक्त आहेत त्यांची सेवा करण्याचं काम करताय, त्यांची दाढी कटिंग करण्याचं काम करताय. आज आमचा नाभिक समाज असेल, चांभार समाजाच्या माध्यमातून त्यांच्या चपलांची व्यवस्था करण्याचा विषय असेल, सगळेजण म्हणजे इस्त्री त्यांचे कपडे इस्त्री करून देण्याचा विषय असेल, या सगळेजण आपापल्या परीनं जी काही सेवा करता येते ते करण्याचा भाग्य समजून केलं जात आहे. आणि हीच खऱ्या अर्थानं भारताची विविधता, त्यातच एकात्मता आहे. कारण हे सोलापूरकरांचं प्रेम या वारीबद्दलचं व्यक्त होतं यामधून.
संत सेना नाभिक दुकानदार संघाच्या वतीनं शेगाव महाराजांची, गजानन महाराजांची पालखी आज सोलापुरात उपलब्ध मंगल कार्यालय या ठिकाणी मुक्कामी आलेली आहे. आणि या प्रसंगी गेली वीस वर्ष झालं संत नाभिक सेवा संघाच्या माध्यमातून वारकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना मोफत कटिंग सेवा करण्याचं या ठिकाणी संधी दिली जाते आणि वारकऱ्यांची सेवा केली जाते. समाजामध्ये अनेक दानशूर व्यक्ती असतात, ते विविध माध्यमातून दानधर्म करून सेवा करण्याचा प्रयत्न करीत असतात. नाभिक सेवा संघाने वारकरी संप्रदाय शिकलेल्या असल्या कारणानं त्यांनी देखील काहीतरी सेवा करावा हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून नाभिक दुकानदार संघाच्या माध्यमातून शेतकरी आणि वारकऱ्यांची सेवा मोफत कटिंग आणि दाढीची सेवा करून हा संप्रदाय जपला जातो. आणि निश्चितपणानं या नाभिक सेवा संघाच्या कार्यक्रमास आम्ही मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो आणि नाभिक सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं आणि गजानन महाराजांच्या पालखींचं आशीर्वाद घेण्याचं भाग्य या सेवा संघाच्या माध्यमातून उपलब्ध झाला. आणि आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आणि अजितदादाच्या माध्यमातून नाभिक सेवा संघाचा जो काही प्रस अडचणीचा भाग असेल त्यात निश्चितपणानं अजितदादाच्या माध्यमातून नाभिक सेवा संघास मदत देण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त करतो.
जनसेवा हीच ईशसेवा हे आपण लहानपणापासून ऐकत आलो, पण मुख्य जे महाराष्ट्राचं दैवत आहे श्री विठ्ठल यांच्यासाठी पायी वारकरी जी मंडळी सोलापूरपर्यंत येतात त्यांची सेवा करून नाभिक समाजानं एक परंपरा खूप चांगल्या पद्धतीनं सुरू केली, ती अखंडितपणानं सुरू आहे. त्याला समाजाच्या बांधवांनी दिलेलं सहकार्य खूप मोलाचं आहे असं मला वाटतं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.